हॅलो फ्रेंड्स, आज mruns cookbook वरती घेऊन आलो आहोत एक chicken cuisine, chicken angara recipe. आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. chicken angara बनवण्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा किलो chicken हे पाण्यामधनं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. दोन मीडियम साईजचे कांदे उभे बारीक चिरून घेतलेले, दोन ते तीन टमॅटोची प्युरी, दही, kasuri methi, पुदिनाची पानं, मीठ, लाल रंगाचा फूड कलर हे मी थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे, ginger-garlic paste, मसाले, मसाल्यांमध्ये धणे जिरे पूड, तिखट, हळद, कांदा लसूण मसाला, Kashmiri laal mirch. ह्याला एक स्मोकी फ्लेवर येण्यासाठी मी कोळसासुद्धा यूज करणार आहे. सगळ्यात पहिलं आपण chicken मॅरिनेट करून घेऊयात. ह्यासाठी दही, kasuri methi ही मी हातामध्ये घेऊन थोडीशी रब करून मग ॲड करणार आहे. Food colour, food colour optional आहे. Ginger-garlic paste, मीठ, पुदिनाची पानं आणि मसाले. आता हे सगळे Ingredients चिकनला लावून घेऊयात. हे सगळं नीट मिक्स करून घेऊ. chicken कमीत कमी वीस मिनिटं मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. साधारण वीस मिनिटं chicken मॅरिनेट झालेलं आहे. आता मी एका कढईमध्ये तेल ठेवलं आहे गरम करायला. तेल गरम झालं की ह्यामध्ये आपण बारीक चिरलेला जो कांदा आहे तो ॲड करून घेऊयात.
मी हा कांदा कॅरेमलाइज म्हणजेच लाईट ब्राऊन कलरचा करून घेत आहे. तुम्हाला ह्याचं रेडीमेड बाजारात सुद्धा मिळेल, बरिस्ता किंवा कॅरेमलाइज्ड ऑनियन असे म्हणून आता पॅकेट्स मिळतात, तुम्ही तो सुद्धा यूज करू शकता. हा कांदा तुम्ही डीप फ्राय सुद्धा करून काढू शकता, पण मी हा शॅलो फ्राय करतेय. आता मी तेलाचा वापर केला आहे, पण एक टिप, मी यामध्ये थोडंसं साजूक तूप ऍड करणार आहे. याने याचा फ्लेवर सुद्धा एनहान्स होईल आणि हे जास्त क्रिस्पी बनतील. कांद्याचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. अजून थोडा वेळ मी कांदा परतून घेणार आहे. कांदा कॅरेमलाइज झालेला आहे. आता यामध्ये आपण tomato puree ऍड करून घेऊया. ह्याला आपण थोडा वेळ परतून घेऊया. थोडंसं तेल सुटायला हवं, मग आपण ह्यामध्ये chicken ऍड करून घेऊ. ह्याला तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये मॅरिनेट केलेलं chicken ऍड करून घेऊ. चिकनमध्ये मी पुदिन्याची पानं अख्खीच ऍड केलेली होती, पण तुम्ही ही हाताने बारीक तोडून सुद्धा ऍड करू शकता. हे सगळं मिक्स करून घेऊ. आता मी फ्लेम मीडियम वरती ठेवलेली आहे. थोडा वेळ मी चिकनला ओपन फ्लेम वरतीच परतून घेणार आहे आणि त्यानंतर आपण झाकण ठेवून ह्याला वाफ देऊन शिजवून घेऊया. साधारण पाच ते दहा मिनिटं चिकन ओपन फ्लेम वरती परतून घेतलेलं आहे. आता आपण हे कव्हर करून घेऊयात आणि चिकनला त्याच्याच ज्यूसमध्ये शिजवून देऊ.
नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
साधारण पाच मिनिटं झालेले आहेत. चिकन बघूयात. एकदा सगळं मिक्स करून घेऊ. चिकन भरपूर ज्युसी आहे म्हणून ह्याला बरंच पाणी सुटलेलं आहे. ह्याला परत एकदा थोड्या वेळ कव्हर करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूला मी कोळसा भाजायला ठेवतीये.
याची फ्लेम ऑन करून घेऊया. कोळसा भाजून रेडी झालेला आहे. आता आपण ह्याची फ्लेम ऑफ करून घेऊ. कोळसा एका वाटीमध्ये काढून घेऊया. परत आपल्या चिकनकडे वळूयात. चिकनचा गॅस ऑफ करून घेऊ. एकदा सगळं मिक्स करून घेऊया. मध्ये थोडीशी जागा बनवू. जी कोळशाची वाटी आपण बनवलेली आहे ती मध्ये ठेवायची आहे. कोळशाची वाटी. आता मी कोळशावर थोडंसं साजूक तूप ऍड करणार आहे. तुम्ही तेल सुद्धा ऍड करू शकता. लगेच आपण ह्यावर झाकण ठेवून घेऊया. ह्यातला जो स्मोक आहे तो चिकनमध्ये ट्रॅप करून घ्यायचा आहे. चिकनला सगळा स्मोकी फ्लेवर यायला हवा. तीस ते चाळीस सेकंड झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊयात. कोळशाची वाटी बाहेर काढून घेऊ. चिकनला परत एकदा मिक्स करून घेऊ आणि आपलं chicken angara रेडी झालेला आहे. याची प्लेटिंग करून घेऊयात.